Hello guys, welcome back to our new blog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, डेली ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, दोन दिवसापूर्वी आपले दहा हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले, यूट्यूब फॅमिली कंप्लीट झाले आणि त्याचा ब्लॉग येऊनच गेला आपल्या चॅनलवर. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं होतं की अजून एक खुशखबर आहे आपल्यासाठी, की ती म्हणजे आपली चॅ आपला यूट्यूब चॅनल monetize झाला आहे. आणि या चॅनल monetize व्हायला आपल्याला कमीत कमी दीड वर्ष होऊन गेला, दीड वर्ष झाले. आणि कंटिन्यू माझ्या व्हिडिओ येत होत्या, पण व्हिडिओ व्हायरल होत नव्हती किंवा <clears throat> त्यांना व्ह्यूज येत नव्हते जास्त. मी भरपूर जवळजवळ दोनशे ते अडीचशे ब्लॉग पोस्ट केले होते, पण त्यांना व्ह्यूज येत नव्हते. आणि Finally माझ्या आत्ता कुठे व्ह्यूज यायला लागले आणि खूप सारे शॉर्ट्स व्हिडिओ पण व्हायरल झाले. त्याच्यानंतर आपले मोठे ब्लॉग पण व्हायरल झालेत. आपला एक ब्लॉग काहीतरी मोठा ब्लॉग ऐंशी हजार काहीतरी व्ह्यूज गेलेत आणि एकाला चाळीस हजार, काय काय पंचवीस हजार व्ह्यूज गेलेत. सो त्याच्यामुळे आपला चॅनल आता monetize झाला आहे Finally आणि आपल्याला आता तो रेव्हेन्यू पण दिसतोय आणि हे सगळं तुमच्यामुळेच झालं आहे. आणि असाच सपोर्ट राहू द्या. मी तुम्हाला दाखवतो आपले कोणते व्हिडिओज हे monetize झालेत आणि कोणते व्हिडिओज व्हायरल झालेत ते. जस्ट मिनिट. आपला वाय टी स्टुडिओ ॲप आहे आणि हे इकडेच आपले सबस्क्रायबर्स आज झालेत अकरा हजार पाचशे, अकरा हजार पाचशे. आणि इकडे बघा माझे शॉर्ट्सचे views one point two million. Then त्याच्यानंतर इकडे रेव्हेन्यू पण दिसतोय आपला. आणि काय काय व्हिडिओज व्हायरल ज्या झाल्या आहेत त्या पण मी तुम्हाला दाखवतो. ही एक एट्टी के गेली आहे, त्याच्यानंतर ही फोर्टी सेवन के गेली आहे. म्हणजे अशा पंचवीस हजार तीस हजार अशा बऱ्याच व्हिडिओ आपल्या व्हायरल झाल्या आहेत बऱ्यापैकी. सो असाच तुमचा सपोर्ट राहू दे. आणि जे कोणी चॅनल नवीन बघतायत ते पटापट पहिले सबस्क्राईब करा, because खूप स्ट्रगल पण असतो आणि या सगळ्या मागे मेहनत पण खूप असते. कारण की एडिटिंगला खूप वेळ जातो, दीड दोन तास एक ब्लॉग एडिट करायला जातो. त्याच्यानंतर रील बनवायची असेल तर रीलला पण खूप वेळ जातो, दीड ते दोन तास रीलला पण, एक रील तीस सेकंडची बनवायला पण तेवढाच वेळ जातो. त्याच्यानंतर ब्लॉग शूट करायला परत ऑफिसचं काम पण असतो. सो त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून Finally आपलं चॅनल आज दीड वर्षाने monetize झाले. खूप दीड वर्ष असं वाट बघत होतो कधी monetize होते. काय काय लोकांना वाटतं की लगेच होऊन जातं, बट तसं नाही आहे, त्याला खूप वेळ लागतो, कंटिन्युटी खूप लागते. सो आज खूप हॅपी आहे. आज आमच्या मॅडम पण काय करतायत माहीत नाही. मॅडम काय करते तुम्ही? मॅडम आमच्या इकडे कपडे लावतायत, कपाट लावतायत, कारण की आमचा पसारा सगळा तसाच पडलाय अजून. आज काय म्हणलं मला स्पेशल, आज आपलं चॅनल monetize झाले, पटापट सांगा. वांगे, वांग्याचा भरीत. सो गाईज आज चॅनल monetize झाले आणि आमचा आज आहे वांग्याचं भरीत. इकडे मॅडमने शेंगदाणे भाजून ठेवलेत आधीच. सो आज वांग्याचं भरीत आहे स्पेशल. आणि माझं आता लॉ लॉग इन केलं आहे मी, काम बाकी आहे. सो चलो थोडंसं काम करूया आता. आणि गाईज इकडे आमच्या मॅडम बनवते चपात्या. हो फुगली फुगली फुगली, तुमच्यासारखीच फुगली हो.
म्हणजे
Finally फुगली आहे.
आमच्यासारखी फुगले म्हणजे.
<laughs> ते तुम्ही आता समजून जावा कोणासारखी फुगली ती. आपला मेनू काय चेंज झाला. सो गाईज, ॲक्च्युली वांगा भरीत होता आज मॉनिटायझेशनच्या निमित्ताने, पण वांगा भरीतचा प्लॅन कॅन्सल करा, कारण की कढी आणि चावल आहे, कढी राईस आणि वाटाण्याची भाजी बनवली आहे ना.
हम्म.
हो, इकडे कढी झाली आमची आणि वाटाण्याची भाजी कुकरला शिजते आता. सो मॉनिटायझेशनच्या निमित्ताने कढी चावल आणि वाटाण्याची भाजी आणि मस्तपैकी मिरची फ्राय पण करायला या ना, मिरची फ्राय मस्त, मिरची ऑइल फ्राय. सो असं झणझणीत असं आमचं जेवण असणार आहे आजचं. सो गाईज, इकडे आपलं जेवण पंचपक्वान रेडी झाले आजचं मॉनिटायझेशनच्या निमित्ताने. कढी, चपाती, वाटाण्याची भाजी. वाटाणा दिसतच नाहीये हा.
आहे यात.
आणि इकडे मस्तपैकी मिरची फ्राय आहे शेंगदाणा टाकून. सो या सगळ्यांनी जेवायला आता आम्ही जेवण घेतो. So guys, back to the topic. Actually माझ्याकडून दोन तीन चुका झाल्या मॉनिटायझेशनच्या टायमिंगला. मॉनिटाईज झालं चॅनल, त्याच्यानंतर डॉलर्स पडायला लागले आणि मला माहीत नव्हतं की पहिल्यापासून सगळं होतं असं मला वाटलेलं की जेवढे आपल्या व्हिडिओज झालेत तेव्हापासूनचा रेव्हेन्यू जनरेट होतो, पण तसं नाही होत आहे. जेव्हापासून आपण मॉनिटायझेशन ऑन करतो तेव्हापासूनच सगळे आपल्याला पैसे पडायला लागतात डॉलरमध्ये. पण माझी एक चूक झाली की मी आपले व्ह्यूज गेले होते पन्नास हजार व्हिडिओला आणि माझ्याकडून चूक झाली, मी मॉनिटायझेशन ऑन नव्हतं केलं आणि ते माझे पैसे कट झाले. सो जिथून ऑन केले तिथून येत आहेत. सो ही चूक तुम्ही पण करू नका. सो ठीक आहे, चूक झाली, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की मॉनिटायझेशन खूप इम्पॉर्टंट होतं. मॉनिटायझेशन झालं हेच खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी आणि डॉलर क्रिएट होतात हेच इम्पॉर्टंट आहे. अजून आपला ॲडसेंट ॲडसेन्स I D आला नाही यूट्यूबचा. सो तो आला की आपल्या मोबाईलला समथिंग अकाउंटला पैसे क्रेडिट होतात, असं काहीतरी सिस्टीम आहे. मला पण नाही माहिती ॲक्च्युली, पण तुम्हाला कोणाला माहिती असेल किंवा तुम्ही कोणी यूट्यूबला कोणी व्हिडिओ बघत असेल ज्यांचा कोणाचा मॉनिटायझेशन झालं असेल तर प्लीज कमेंटमध्ये तुमचा नंबर टाकून द्या, म्हणजे मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन किंवा मी बघेनच दुसरं कुठून तरी कोणाकडून तरी. पण तुमच्यापैकी कोण बघून माहिती असेल कोणाला तर तुम्ही पण कोणी ती सांगू शकता कॉमेंट करून, because मला जास्त आयडिया नाही आहे त्याच्याबद्दल. मॉनिटायझेशन करून ठेवलं आहे पण पुढचं AdSense I D and all ते ॲक्टिवेट करण्यासाठी काय करायला लागतं हे मला अजून इन्फॉर्मेशन काढायची आहे. सो वर्कमधून टाईम मिळत नाही, हळूहळू हळूहळू काढू आपण. सो चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मेन म्हणजे बेल आयकॉन प्रेस करा. सो चलो आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye, good night, take care.